नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग ७वी, विषय मराठी, पाठ 18वा, वदनी कवळ घेता. आज आपल्याला या पाठाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित आणि काळजीपूर्वक करायचा आहे. तसेच पाठामध्ये दिलेले उपप्रश्न म्हणजेच शोध घेऊया, चर्चा करूया, आपण समजून घेऊया यामध्ये दिलेले व्याकरण, गृहपाठ याच्या माध्यमातून आपल्याला हा पाठ अगदी व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया. शोध घेऊया यामध्ये दिलेले प्रश्न आपण सुरुवातीला बघूया. कुपोषण ही एक खूप मोठी समस्या आहे. आदिवासी दुर्गम भागात या समस्येचे भयावह स्वरूप पाहायला मिळते. आंतरजालावरून या समस्येची खालील प्रश्नांच्या आधारे माहिती करून घ्या. पहिला प्रश्न आहे, ही समस्या का निर्माण होते? ही म्हणजे कुपोषण. कुपोषण ही समस्या का निर्माण होते? तर उत्तर, अपुरा आणि अयोग्य आहार, उपासमार व जीवनसत्वांचा अभाव या कारणांनी ही समस्या निर्माण होते. दुसरा प्रश्न आहे, या समस्येच्या निराकरणासाठी कोणकोणत्या संस्था कार्य करत आहेत? तर ही समस्या म्हणजेच कोणती? कुपोषण. तर कुपोषण ही समस्या दूर व्हावी, तिचे निराकरण व्हावे यासाठी बऱ्याचशा संस्था कार्य करतात. त्या कोणत्या संस्था आहेत? आपल्याला गावामधील अंगणवाडी, बालवाडी एवढ्या संस्था माहीत आहेत, परंतु याशिवाय आणखी बऱ्याचशा संस्था कुपोषण दूर होण्यासाठी कार्य करत असतात. तर त्या संस्था आहेत युनिसेफ, रचना संस्था, साथी सेहत संस्था, जनआरोग्य अभियान, अन्न अधिकार अभियान, महिला व बालविकास विभाग, आदिवासी विकास संस्था, राजमाता जिजाऊ बाल आरोग्य आणि पोषण मिशन. या व्यतिरिक्त मेळघाट सारख्या व इतर भागात हजारो स्वयंसेवी संस्था कुपोषण निराकरणासाठी कार्य करत आहेत. तिसरा प्रश्न आहे, या संस्था कोणत्या स्वरूपाचे काम करतात? आता कोणत्या संस्था काम करतात हे माहीत आहे आपल्याला, परंतु त्या कोणत्या स्वरूपाचे काम करतात? तर उत्तर, सर्वप्रथम अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, आशा यांना प्रशिक्षण देतात. पोषणयुक्त आहार कसा घ्यायचा, गरोदरपणाची काळजी, स्तनपान या सगळ्याची माहिती देण्यासाठी ऑडिओ, व्हिडिओ तसेच मोबाईल संदेश, अंगणवाडीत व्हिडिओ दाखवणारे मोबाईल उपलब्ध करून देणे, लॅपटॉप, VCR उपलब्ध करून त्या त्या स्थानिक भाषेत ती उपलब्ध करून दिला जातो. तर दुसरीकडे कीर्तन, कलापथक, पथनाट्य, शाहिरी वारीत चित्ररथ यात्रा, गावात विशेष दिनांना प्रभात फेरी या सगळ्यातून पोषण संदर्भातले संदेश, माहिती लोकांपर्यंत पोहोचवली जाते. अशा स्वरूपाचे काम ह्या संस्था करत असतात. चौथा प्रश्न आहे, तुमच्या परिसरात एखादे कुपोषित बालक तुमच्या निदर्शनास आल्यास तुम्ही त्याच्यासाठी काय कराल ते लिहा. उत्तर, सर्वप्रथम त्या भागातील अंगणवाडीला भेट देईन. अंगणवाडी सेविकेकडून बालकाची व कौटुंबिक माहिती मिळवीन. त्याच्या कुपोषणाचे कारण समजून घेईल. जर घरातील आर्थिक परिस्थितीमुळे ते बालक कुपोषित झाले असेल तर त्याला आर्थिक मदत करेन. गरज पडल्यास स्थानिक स्वयंसेवी संस्थाकडून मदत घेईन. अशा प्रकारे शोध घेऊया यामध्ये दिलेल्या प्रश्नांचा आपण अभ्यास केला आहे. दुसरा प्रश्न आहे किंवा दुसरा मुद्दा आहे चर्चा करूया. चर्चा करूया यावर आधारित काही प्रश्न विचारले आहेत. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, आपण वाढदिवसाला कोणकोणत्या गोष्टींसाठी खर्च करतो? तर आपण वाढदिवसाला केक, मेणबत्त्या, झिरमिरी कागद, फुगे, वाढदिवसाच्या टोप्या, नाश्ता किंवा जेवण, प्लॅस्टिकच्या प्लेटा, चमचे, ग्लास इत्यादी गोष्टींसाठी खर्च करतो. आता तुम्ही आणखी काही गोष्टी खरेदी करण्यासाठी खर्च करत असाल ते लिहिलं तरी चालते. आपण नवीन कपडे खरेदी करतो, नवीन भेटवस्तू खरेदी करतो, तशा पद्धतीने उत्तर लिहिलं तरी चालेल. दुसरा प्रश्न आहे, मी माझा वाढदिवस कसा साजरा करू इच्छितो किंवा इच्छिते? मुलगा असेल तर इच्छितो आणि मुलगा असेल तर कसा साजरा करू इच्छिता तुम्ही, ते आपल्याला लिहायचं आहे. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही तुमच्या पद्धतीने लिहिले तरी चालते. मी माझा वाढदिवस माझ्या कुटुंबासोबत तसेच मित्र, नातेवाईक यांच्यासोबत केक कापून त्यांना नाश्ता देऊन करते. या दिवशी सर्वजण सजावट करून माझ्यासाठी शुभेच्छा संदेश लिहितात. काही जण स्वतः हाताने तयार केलेल्या वस्तू मला भेट म्हणून देतात, तर काही जण छान छान भेटवस्तू माझ्यासाठी घेऊन अशा प्रकारे माझा प्रत्येक वाढदिवस मी साजरा करू इच्छितो. हा एखाद्या विद्यार्थ्यांचा वाढदिवस झाला, परंतु काही विद्यार्थी किंवा काही मुलं खूप समजदार असतात, तर त्या पद्धतीने आपल्याला उत्तर लिहायचं असेल तर मला अगदी साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करायला आवडतो. मी माझा वाढदिवस गरीब मुलांना माझे जुने कपडे देतो. वाढदिवसाच्या दिवशी कमी प्रमाणात का होईना त्यांना अन्नदान करतो, शैक्षणिक साहित्याचा वाटप करतो. अशा पद्धतीने सुद्धा आपण उत्तर लिहू शकतो. त्यानंतर आहे, हॉटेलमधील उरलेल्या अन्नाचे काय करतात? जास्तीत जास्त ठिकाणी हॉटेलमधील उरलेले अन्न फेकून दिले जाते, परंतु काही ठिकाणी असे लक्षात आले आहे की तर काही शहरातील हॉटेल्स आणि मंगल कार्यालये यांच्याकडे शिल्लक राहिलेले चांगले अन्न गोळा करून ते भुकेल्यांना देण्याचा उपक्रम शहरात स्वयंसेवी वृत्तीने सुरू आहे आणि या उपक्रमाचा नव्या वर्षात विस्तार होणार असून त्यामुळे हजारो भुकेल्यांना, गरजूंना, वंचितांना पोटभर अन्न मिळणार आहे असे माझ्या वाचनात आले आहे, ते मी तुम्हाला सांगत आहे. हॉटेलमध्ये, मंगल कार्यालयामध्ये तसेच कॅटरिंग व्यावसायिकाकडे अनेकदा मोठ्या प्रमाणात अन्न उरते. हे उरलेले अन्न फेकून दिले जाते. हेच अन्न गोळा करून ते गरजूंच्या, वंचितांच्या मुखी देण्याचा हा उपक्रम रॉबिनहूड आर्मी ही स्वयंसेवी संस्था पुण्यात करते. ही मूळची दिल्लीमध्ये आहे. असं या संस्थेचं काम आहे. असं प्रत्येक शहरामध्ये करायला पाहिजे, अंमलात आणायला. ही योजना अतिशय सुंदर योजना आहे की ते अन्न एकदम फेकून न देता त्याचा आपण गरिबांना, भुकेल्यांना, प्राण्यांना व्यवस्थित वाटप केला तर ते अन्न वाया जात नाही. चौथा प्रश्न आहे, काही कारणास्तव अन्न शिल्लक राहिले तर तुमच्या घरी त्याचे काय करतात? तर मी माझ्या याच्यात सांगते की मी अन्न वाया जाईल एवढा स्वयंपाक पहिले करतच नाही, परंतु कधीकधी तरीही स्वयंपाक वाया जातो. तर अशा वेळी आमच्या घरी जर अन्न शिल्लक राहिले तर कधीकधी आम्ही गरम करून खातो, कधी कुत्रं, गाय या पाळीव प्राणी किंवा जे फिरते जनावरं आहेत त्यांना चारतो. कधी काही उपाशी व्यक्ती आहेत, गरजू व्यक्ती आहेत, दारावर आपल्या येतात, त्या उपाशी व्यक्ती आला तर त्यांना देतो. अशा प्रकारे चर्चा करूया यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण लिहिली आहेत. आता आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करूया. पहिला प्रश्न आहे, श्रुतीच्या नाराजीबाबत तुमचे मत लिहा. उत्तर, 31 डिसेंबरला वर्गात मॅडमनी श्रुतीला तिचा नववर्षाचा संकल्प विचारला. वेगळा संकल्प सांगता आला नाही म्हणून श्रुती नाराज झाली. तिचे नाराज होणे स्वाभाविक होते, कारण सर्वजण ठराविक संकल्प सांगतात. ते हुशार श्रुतीला नको होते, पण त्याचा राग तिने अन्नावर काढला. ताटात अन्न वाढले तर तिने त्यातील थोडेसे खाऊन बाकी टाकून दिले. हे मला योग्य वाटले नाही. अन्नासाठी लोक रात्रंदिवस कष्ट करतात. अन्न तयार करण्याची प्रक्रिया देखील खूप कष्टाची आहे. अन्न अनमोल आहे. दुसरा प्रश्न आहे, आई श्रुतीवर का रागावली? उत्तर, श्रुतीच्या मावस बहिणीचा वाढदिवस. जेवणाचा झकास बेत होता. अनेक पदार्थापैकी तिने फक्त गुलाबजामच खाल्ला व बाकीचे सगळे अन्न बेसिनमध्ये ठेवले. अन्न वाया घालवले म्हणून आई श्रुतीवर रागावली. तिसरा प्रश्न आहे, श्रुतीला नवीन वर्षाचा कोणता संकल्प सुचला? उत्तर, यापुढे पानात, पानात म्हणजे आपण जे जेवणाचं ताट घेतो त्या ताटामध्ये कधीही अन्न शिल्लक ठेवणार नाही असा संकल्प श्रुतीला सुचला. आणि हा संकल्प काहीतरी वेगळा आहे. आपण दरवर्षी संकल्प करतो की मी यावर्षी खूप अभ्यास करेल, पहिला नंबर आणेल किंवा आणखी वेगवेगळे संकल्प करत असतो, परंतु हा संकल्प सर्वांनीच करणे आवश्यक आहे की यापुढे मी ताटात कधीही अन्न शिल्लक ठेवणार नाही.
त्यानंतर आहे प्रश्न चौथा, खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. ओळी आहेत, मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेविणार. उत्तर, जेवताना तोंडात घास घेताना नेहमी असा विचार करा की पुढ्यातले म्हणजे आपल्या ताटातले किंवा समोर जे वाढलेले अन्न आहे ते अन्न मी कशासाठी खाणार आहे. प्रत्येक व्यक्तीने तोंडात घास घालताना विचार करावा की मी हे अन्न कशासाठी खातो, ते कशासाठी कामी आलं पाहिजे, म्हणजे त्या अन्नापासून मिळणाऱ्या ऊर्जेचा वापर आपण चांगल्या गोष्टीसाठी केला पाहिजे. अन्न खाल्ल्याने आपल्या अंगात काय येते, ऊर्जा येते. ती ऊर्जा आपण बोलण्यासाठी, चालण्यासाठी, कामासाठी वापरतो. तर बोलण्यासाठी सुद्धा तर आपल्या तोंडातून जे बोलणं येते ते चांगलंच यावं, चांगले शब्द यावे, जे कार्य आपल्या हातून घडते ते चांगले कार्य घडावे, असं यामागचा उद्देश आहे की आपण जे मुखी घास घेतो त्या प्रत्येक घासामागचा आपला उद्देश हा चांगली ऊर्जा बाहेर पडण्यामध्ये असावा. त्यानंतर आहे, खाली काही कृती दिलेल्या आहेत, ते योग्य की अयोग्य आहेत ते ठरवा. पुढे दिलेल्या चौकटीमध्ये ते नोंदवा. त्यामध्ये अ आहे, वैभवी शाळेत येताना घरी डबा विसरली, त्यावेळी अनुजाने स्वतःच्या डब्यातली पोळी भाजी तिला दिली. योग्य. ही गोष्ट ती वैभवीने केली आहे, ती योग्य केली आहे. तिचा डब्बा आपण जर आपल्या वर्गामध्ये कोणी डब्बा विसरला तर आपण आपल्या डब्यातली पोळी भाजी आपल्या मित्रमैत्रिणीला दिली पाहिजे. आ आहे, राजेंद्र सतत बाहेरचे जंक फूड खातो. ही गोष्ट अयोग्य आहे. आपण घरात जे पदार्थ तयार होतात तेच चांगल्या पद्धतीने तयार झालेले पदार्थ खावे, जंक फूड खाऊ नये. त्यानंतर ई आहे, यास्मिन TV बघत जेवण करते. हे सुद्धा अयोग्य आहे. आपण TV बघताना आपण जेवण करतो, कधी आपण खूप जेवण करतो किंवा कधी खूप कमी जेवण करतो, हा याचा परिणाम आहे. त्यामुळे TV बघत किंवा मोबाईल बघत जेवण करू नये. अति जेवणसुद्धा आपल्या शरीराला वाईट आहे आणि कमी जेवणसुद्धा वाईट आहे. म्हणून आपण घरातील मंडळीसोबत बोलत चालत जेवण करावे. त्यानंतर ई आहे, आनंद जेवण करण्यापूर्वी हात स्वच्छ धुतो. योग्य आहे. आपण जेवण करण्यापूर्वी हात योग्य स्वच्छ धुणे आवश्यक आहे. त्यानंतर उ आहे, पीटर जेवताना खूपच बडबड करतो. हे सुद्धा अयोग्य आहे. आपण जेवताना बोललं पाहिजे, परंतु खूपसुद्धा बोलणं चुकीचं आहे. त्यानंतर आहे, रुपाली सर्व प्रकारच्या भाज्या खाते. योग्य आहे. अशा प्रकारे योग्य अयोग्य लिहून आपण हा प्रश्न पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे, आपण समजून घेऊया. खालील शब्द वाचा. पितो, महिमा, खजिना, पादुका, झोपवितो, गरिबी, बिया, लिली, पहिली, पुरी, चुका, बाहुली, वनिता, विहिरी, सगुना, भिडू, जिना. वरील शब्दातील शेवटच्या दोन अक्षरांचे निरीक्षण करा. काय जाणवते?
आता या शेवटच्या दोन अक्षरांचे निरीक्षण करायचे आहे. तर या शब्दातील शेवटच्या अक्षराला काना, मात्रा, वेलांटी, उकार अशी बाराखडीतली चिन्हे दीर्घ स्वरांत आहेत आणि शेवटून दुसऱ्या अक्षरातील इकार व उकार ऱ्हस्व आहे. हे आपण लिहिताना असं करायचं आहे. शेवटी जो शब्द येतो तो काय असतो? दीर्घ असतो आणि शेवटच्या शब्दाचा अगोदरचा जो शब्द असतो तो ऱ्हस्व असतो. शब्दातील शेवटचे अक्षर दीर्घ स्वरांत असेल तर त्या आधीच्या उपांत्य अक्षरातील इकार व उकार ऱ्हस्व लिहितात. हा खूप महत्त्वाचा नियम आहे आणि हे सर्व आपण पाहून किंवा पाठ करून होत नाही, तर हे आपल्याला लिहिताना लक्षात आलं पाहिजे. हा शेवटचा शब्द आहे तर तो दीर्घ विलांटी किंवा दीर्घ उकार असतो आणि त्याच्या अगोदरचा शब्द आहे तो ऱ्हस्व असतो. या नियमाला अपवाद म्हणजे जेव्हा एखाद्या शब्दाला प्रत्यय लागतो तेव्हा सामान्य रूपातील नामाचे उपांत्य अक्षर ऱ्हस्व होत नाही. उदाहरण दिलं आहे पालीला. पालीला. आता हा काय सांगितलंय, शेवटच्या शब्दाच्या अगोदरचा शब्द काय असतो? ऱ्हस्व असतो. परंतु पालीला हा काय आहे? दीर्घ आहे. परंतु आपण जर ऱ्हस्व लिहिला तर तो शब्द चुकतो. बहिणीला हा शब्द सुद्धा तसाच आहे. आपल्याला बहिणीला नीला दीर्घ विलांटी द्यावं लागते. जर आपण ऱ्हस्व दिली तर चुकते. तर आपल्याला जे अपवाद शब्द आहे ते शोधून काढायचे आहे आणि या नियमाचे पालन करून लेखन करायचे आहे. खालील चित्रांची नावे लिहा. पहिलं चित्र आहे शिडी, दुसरं चित्र आहे चिकू, तिसरं चित्र आहे शिट्टी आणि चौथं चित्र आहे विळी किंवा काही भागात त्याला पावशी असं सुद्धा म्हणतात. हे भाजीपाला कापण्याचं साधन आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी किंवा नवीन वर्षी कोणता संकल्प करता किंवा आता हा संकल्प करणार का? कोणता? की यापुढे कधीही पानात अन्न टाकणार नाही. हो किंवा नाहीमध्ये प्रश्नाचे उत्तर पाठवले तरी चालेल. अशा प्रकारे वर्ग ७वी विषय मराठी पाठ 18वा वदनी कवळ घेता या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय, व्याकरण, उपप्रश्न याचा आपण सविस्तर अभ्यास केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.